मायमाऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. मी आता रामाचा पाळणा सादर करीत आहे. अयोध्ये नगरीत आनंद झाला, मातेची पुण्याई आली फळाला. पुत्र रत्नाचा लाभ झाला, रामचंद्र नाव शोभेत याला. जो बाळा जो रे जो. चंद्र सूर्या परी तेजयमान, पाण्यात बाळ खेळे थाटान. नाचती नरनारी विसरून भान, अवतार घेऊन आले भगवान. जो बाळा जो रे जो. बारशाचा किती वर्णू सोहळा, ऋषी मुनी जाहले गोळा. रत्न जडित हार घालून गळा, जोंजविती नरनारी लढीवाळा. जो बाळा जो रे जो. बालपण गेल खेळ खेळता, लागली चिंता राजा दशरथा. साजेशी सुनबाई शोधावी आता, क्षणक्षणी सांगे कौसल्या माता. जो बाळा जो रे जो. जनकपुरीच्या जनक राजाने गाजावाजा करून थाटा माठाने सीता स्वयंवर योजिले त्याने. तेथे गेले राम योगायोगाने. जो बाळा जो रे जो. शिवधनुष्य वाकडा केला, गळा जानकी घाली वरमाला. लंकापतीला रावण लज्जित झाला, दशरथ नंदन चतुर्भुज झाला. जो बाळा जो रे जो. भाग्यचक्र घरी फिरले ऐशात, सावत्र आई कैकईच्या मनात. सावत सावत्रता कशी झाली जागृत, राजा दशरथ गेले वचनात. जो बाळा जो रे जो. राज्य म्हणे माझे भरतास द्यावे, आणि रामाला वनी धाडावे. दिदले वचन आज पूर्ण करावे, रामायणामध्ये मिळती पुरावे. जो बाळा जो रे जो. लक्ष्मण आणि सीतेची साथ, घोर अरण्यात गेले रघुनाथ. कंदमुळे फळे खात दिनरात, दुःख साईले वनवासात. जो बाळा जो रे जो. सती अहल्येचा उद्धार केला, चौदा वर्ष वनवास काटिला. परतून अयोध्येल अयोध्ये धामाला, आनंदी आनंद सर्वत्र झाला. जो बाळा जो रे जो.
जन्म देवोनी श्री रघुनाथा, धन्य झाले माता आणि पिता. धन्य झाली अयोध्येची जनता, रामाच्या पुढे ठेवू माथा जो बाळा जो रे जो. रामाच्या पुढे ठेवू माथा जो बाळा जो रे जो. बोला प्रभू रामचंद्र की जय.